हा मित्रांनो, माझं नाव युवराज नाचरे. तर आपल्या कोकणी युवराज या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज नागपंचमी आहे, सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर वरती इथे बायका आपल्या वाडीतल्या नाग पुजतात, ते तुम्हाला दाखवतो. तर आपण डायरेक्ट तिथे जाऊन भेटूया.
मग आरस करताना मग काका
आधी गणपतीचा आहे बघ, फोटो दाखव ना.
गणपती कसं आहे?
सुजेच आहे ना,
तिला तरी पोर होती नाही.
फोटो आहे देवाचा, दे बापाचा.
हा माझी सगळ्यात घेऊया. ही काढील सुनबाई आहे ती.
गोमेटा दे.
फुला मग ठेव. फुल बाय नाही नको बाय, फुलं मागणं ठेवा, मागणं घालाय फुलं चांगलं.
काय वहिनी पाहिजे? मग हात मागणं घालाय फुला ठेवा.
हे घे आमच्या दोघींचं दोन, एक ज्योती.
चौकास चौकास घे, चौकास घे वहिनी. हा घे.
गेलाय ग मी तुझा.
गाडी कधीच येऊन गेली, आता दुसऱ्या गाडी जातील अशा बाजून, आपण बाजूला होऊ.
दुसऱ्या गाड्या नाही का? एकच गाडी आहे. गोमिट बाजले, गोमिट बाजले
हो मस्त बांधले.
हा मस्त हो बा.
पहिला माणूस गोमेटा खायचा असा.
आता उद्यापासून खायचं.
आता कोण विचारतंय त्याला?
खाया तरी घ्या. आता आणि कुठं भाभी घालतेस? आधी हा असा उचलून ठेव.
नाही हा
हा उचलून ठेव ना माया नाव.
कुणी सत्री उडून आहे
ना आता
झाकून ठेवते. झाका तरी सत्री जागा नाही ना मोर.
हे करायची सगळ्यांचं गोमिट घालून झालं. पोरी नाही, मी धुली अशी ती एकदा ना मी. आई हा आई माझा गोमिटाला
आमच्यावर
हा माझे दहा बारा गोमिट आहेत, बारीक मोठं चारच आहे.
तुमचं बारीक आई उलटा, आई उलटा.
नाही बारीक आहेत माप. असा असा हा असा हा सगळा चोखा केला होता.
पानं सरळ कर. सगळं काय केलं नाही ना, कशी केलीस तुला?
आणला
लसूण भाकरी भात
गोमेट आता बाहेर ठेवा. सोनारीच्या गोमेटाच्या बाहेर.
ए? हा?
हा काय नव, पण हा आता सोनारलीच्या गोमेटा नव, तो बाहेर असून दे.
हो चंदाबाई, बाबा सुद्धा काय करा आता, चला. मी आणला तो.
नाही, माझा झेंडा नाही तो बघ, मी झेंडा नाही आणलं.
केस पण उगवाय भेटली नाही म्हणा, हे बघ धुतले तशीच आहेत.
नाही, नव, असं ठेवले.
हो.
आणि दूध कशाला?
आधी करा.
मग दूध आरती नव, अगरबत्त्या लावा,
आरती ए
अगरबत्ती येतात त्या बघ तिकडनं.
अगरबत्त्या लावा, परत हया काय तो हया घाला चिरडा सोनालू
इकडे घाला. या दोन बाजूला लावा. हा.
पांघरा ना आडवा करून ठेवला नाही ते फुलाला उभी
काय.
हा.
कर, उभी चेप.
अगं बाई, मग आपली डिगी लावून झाली की मग वाटला ठेवायचा.
एक त्याला चेप, एक बाजूला ठेव.
मग एक मग शेप ठेवलाय, शेप नाही ठेवला त्याच्यावर.
मी निरंजन नाही लावलं सगळी.
मग गाडीची मग
हो म्हणते काय बायका द्या
झेंडावर लावली नाही.
झेंडा भाभी परत याला हात लावताना ह्या काय होतील
हो, तिकडे ठेवा त्या बाजूला कुठेतरी पाठी.
वर जायला तिकडं.
जाऊ दे, जे साफ तरी होईल.
ए लुगडा सांभाळ. अगरबत्ती लावलीस ना वहिनी?
आता पेटणार आहे.
अगरबत्ती लावलीस ना?
अगं बाय आधी कुठं?
आता उन्हाळा एवढाच असला तरी
अगं नको, आधी काय करू, थांब थांब, हलवू नको, थांब. खालता बघ घेतला ह्याला न सगळा काय घातला ना की मग ही डिगी उचलता बाय.
अरे दुर्वा नाही म्हणा, दे ना कोणीतरी.
काय
दुर्वा कुठं आहे?
तो नंतर आधी तुझा दुर्वा चिरडा सोनालू का हा घाला, सगळ्यांनी सगळ्यांनी घाला.
घ्या सगळ्यांनी
मग नंतर आरत गिरत.
नंतर मारत बिरत.
दुर्वा नाही आणला.
पान
दुर्वा नाही बा, मी चिरडा गोमेटा.
अगं पान नाही पण जन्माचा मागायचं देवा, काय ग देवा.
अगं पण पान खात नाही. चंदाबाई, हो चंदाबाई,
तू चंदाबाई
ठेवायचा
थांबा हो जरा, आणि नुसती चंदाबाई चंदाबाई सारखी.
नाही ठेवायचा आहे.
पडलाय तो
हा काय हा काय हिला ठेवला हं? ठेवा पुढे तिथं मग.
समाधानी काढली हो, हा ठेवायला.
काय म्हणतो?
तिच्या कल्या
कुठं होतं तर आणून ठेवलं तुम्ही.
आमच्या कल्या काहीच नाही, तगारी पण फुले नाही.
बाई हिला लावून द्या.
ए वैष्णवी, चप्पल काढ आणि त्याच्यावर हे घाल जा.
आरत कर आणि जा. म्हणजे आरत नाही का नाही?
अरे आता तुम्ही हे घातला ना अरे तिला तरी जमतो.
काकी नाव काकी
ह्या काय नंतर दिघी ठेवल्यावर नंतर
शेंड
पकडताय मग.
करायची झालेल्या माणसाने, असं काय नाही.
आई काहीतरी बोलतात ते.
चप्पल म्हणते काढ आणि हे घाल.
झालं सगळ्यांची केलं.
चपल्या काढा, चपल्या कशा पाहिजे?
झाला बसू मी करू.
एक बाजूनच नुका चिरडा ठेवा, असा ठेवा.
मग ह्या बाजून तर मागून ठेवू कसं ठेवतील ठेवू दे, मागून तर
दिगी राहणार लागेल.
ठेवू दे तुम्ही दोघी.
फिरव, मग फिरवू. हा मग सांडला.
आईच्या जवळ जायचं नाही, त्या धडपडतात.
होय वहिनी थांब जरा, तिला जाऊ दे.
मी नाही काय केला. तुमचा पदर इथे पण
न तिला जाऊ दे. बोले लाव आणि आरत कर आणि पाय पडणी जा.
इथे या, कोण खात नाही, ये इकडं. कसली राखण करतोय?
नाही नाही दुधाची
पलटी होत आहे.
पदर धर. पदर वर धरा. हा
पियाचं नाही
समलाई होतो ना सगळा, चपली बिपली आहेत पाठी.
झाला.
पियाचा नाही बाबू, आधी देवाला द्यायचा.
कुठं म्हणते वहिनी, कुठं कुठं ठेवायचा कसा?
असं करा.
असं तिथून घालायचं आपण.
नाही, तिथून घालते, पण कुठे ठेवू म्हणते?
अगं असं पण ठेवा म्हणजे डिगी राहावी ना.
नाही गे.
असं पण ठेवायचं.
माझा आपलं ना नका ठेव.
मग तुम्ही उचलून ठेवा, आपण घालताना घाला.
मयुरीचा मयुरीचा.
असा घातला तरी पण चालतो.
असं घालायचं, हा कडनं असं व्हायचं ना.
ओ माने भाऊ,
डिगी पण राहायला हवी ना.
ते बाहेर ना थर्मास ठेवायचे आता.
हं?
खत पण न्यायचं आहे. एक पिशवी तरी न्यायची नाही.
मग चालेल चालेल, जा जा.
म्हणजे बाबाच नाही आहे सांगा बाई.
आणि बाबू आणि बाबूबांना
सगळं ना जा.
कसा पण घाल तू, तू
यायला सांगा.
घाल.
चालेल कसा पण घाल.
ए बाबूबांना यायला सांगा.
दोन्ही पाय हातात
झाला, चला.
हो जा मग.
आज नंतर पाहिजे म्हणता.
जा जा. ए जा महेश.
जा आता. असं काय नाही, एका एका दिली तरी चालेल.
धर.
हो चालेल. आरती करू बाय बनवून
त्याने
अर्धा अर्धा करून घे.
अगं तो नारळ कुणाच्या टोपात राहणार माहित का
नारळ तुला ठेवायचं आहे ना? हा नारळ कोणाचा आहे?
मयुरीचा
करू मयूरचे आहे, ते ठेवाय हवाय.
पदर अबे जरा थांब इकडं हो जरा बाय.
तिला घालू दे ग, बाजूला होऊ दे तिला, घालून बाजूला होऊ दे.
हा जा घालू दे हिला, घालाय सांग आधी.
घालू दे.
खाली ठेवा, हात दुखत येतो.
म्हातारा का जाना.
झालं राई कोंबडार वेला ग कोंबडार वेला.
काय ग?
झालं राई कोंबडार वेला ग कोंबडार वेला.
कुणी पडला ती गती गेली.
राय बाई राय बाई धडकन उठली ग धडकन उठली.
बाई धडकन उठली ग धडकन उठली.
राय बाई राय बाई धडकन उठली ग धडकन उठली.
गेली ती गेली ती गाई गोट्यात ग गाई गोट्यात.
गेली ती गेली ती गाईच्या गोट्यात ग
निरंजन लावला होता ना.
तो निरंजन लावायचा लावलेला नाही गेला तो.
गाईच्या गोट्यात.
गेली ती गाई
अगरबत्ती आहे ना, लावली ना.
गोट्यात ग गाईच्या गोट्यात.
गेली ती गेली ती गाईच्या गोट्यात ग गाईच्या गोट्यात.
हे झाल्या सगळ्यांनी घालून. चला का आता हे घ्या दूध बीध काय तांदूळ बिंदूळ काय घेता तो घ्या लवकर. पाऊस नाही तर मजा करा, पाऊस आला ना.
कोण घालायचं? बाजूला व्हा तुम्ही. हा कोण घालायचा?
अगं हा कोण घालायचा आहे तो घाला.
मला वाटलं घालायचं कोण.
आणि
आई घाला.
नाही, मला घालून टाकून देते.
लाव ना.
आली गाणी गोट भरून शेण गळण भरून शेण.
बाई वाट वर करायचं. ठेवाल तेव्हा आरती करायची आपण.
मला
पहिल्या केलं नाही तुम्ही बा नको आपण नाही केल्या तर मग करायच्या डिगी ठेवल्यावर.
काढिली काढिली सारी काय सारवण ग सारी काय सारवण.
काळीली काळीली सारी काय
मला ठेवून द्यायचं.
सारी.
काढिली काढिली सारी काय सारवण ग सारी काय सारवण.
बरा बरोबर बरा वाटून दे, पायात नाचायला जाऊन दे इकडा तिकडा. तुमच्या असताना म्हणा हातभर गाणं म्हणे.
काळीले काळीले कना
काढिली काढिल्या कणा काय रांगोळी ग कणा काय रांगोळी.
या उचल आता हे हे कर दूध घे ना पाणी घे.
काळीले कना
काढिल्या काढिल्या कणा काय रांगोळी ग कणा काय रांगोळी.
काय तांदूळ
गेली ती गेली ती
काही नाही नाही करतात आणि थांबा.
सगळे एका ठिकाणी करा. दूध चला
गेली ती गेली ती गाड काय दंडाला गगाड
घ्या ग सगळ्यांनी घ्या घालाय ग.
काय दंडाला.
गेली ती गेली ती
अगं पाणी वाढणी या, दूध वाढणी, पाणी वाढणी या, सगळे करा. तुम्ही काय सोडणार? दूध तेवढा ना ग या, पाणी नाही.
गेली ती गेली ती
अगं नाही ना दूध ना. हा मग घ्या किती तरी तो एकदम.
हो, मी काय घेतो अगं मला पण द्या.
हा बघ काय ते, ह्या बघ काय ग करशील. अगं ह्यांची धांदल बघ कुठं ती, काय ग करू.
परत येत आहे.
तांदूळ पण घ्या. बाय. कोण कोणाच्या हे बघ, हे बघ, हे बघ. मला हिला घाल या पाठी ग.
अनिला
आता तुम्ही बाजूला वागा, चौघी पाच जणी तरी व्हा. करला वाशी होय. आता पाणी घ्या ग. बाई मना पण एवढी कशी करता?
तुम्हाला माझ्या त्यातलं काय पाणी एकदम मोर मग
हम्म.
आता दूधवाले झाल्या, पाणीवाले या.
झाल्या ए कमल
हो.
घेतला मग दूधवाल्या कोणा सगळे उपर उपर असतात ना दूधवाली.
हे काय घेते बरं
घेतलं मी.
हा
तिघी झाल्या सगळ्या.
काय
घेतलं घेतलं दूधच.
हा घे बोला.
एकीकडे तुम्हीच घ्या ना, एकीकडे हातात बघा पुढं गेला गेला ना.
हिला घे ग पुढं.
मग आता कोण राहिलाय? कोण राहिलाय ग?
आता झाले.
दूधवाले, पाणीवाल्या. जरा आता मला सगळा होता.
ए तुम्ही दूध घेतला?
तांदूळ घे ना वहिनी.
हातात घे, टाकू नको, धर हातात घे.
काय पण गुल्या गलाया काय पण गुल्या.
दे माझ्या हातावर द्या. तांदूळ पण असेल, तांदूळ लाया.
मारिली वरिली सवारंगी तट
ये ना
तुम्हाला कोणाला तांदूळ भेटले द्या.
गसवारंगी तट.
भरिली भरिली सवारंगी ताट गसवारंगी ताट.
सगळी एकी झाली. बस आल्या सगळ्या. मग आता मला द्या सगळा द्या आता एकदम. थांबा, एकदम म्हणजे एकदम नाही.
रंगी तट गसवारंगी तट.
भरिली भरिली सवारंगी ताट गसवारंगी ताट.
गेली ती गेली ती भवनाच्या जाली ग भवनाच्या
साखर नाही ठेवलेली आपली.
झाला ना सगळा.
जाली.
आता हा वतायचा दूध पाणी जे असेल ते वतायचा.
गेली ती गेली ती
आता काय घालत नाही आता. आता कोण नाही ना बोला नाही तर.
झाली.
त्या पाणी
झाली.
आता ही ठेवायची,
गेली ती गेली ती भवनाच्या जाली ग भवनाच्या जाली.
ही उचला. हा हे ही ठेवा आता बाबी.
गेली ती गेली ती भवनाच्या झाली.
मग ही दिदी ठेवू द्या.
साखर
काढिली काढिली
इकडे हात लावा ग.
काढिली काढिली भवनाची डिगी ग भवनाची डिगी.
काढिली काढिली भवानाची डिगी ग भवानाची डिगी.
पाणी नाही बा.
काढिली काढिली भवनाची
इथं वर लावायला, अगं इथं वर लावायला आता.
डिगी
तिथं तिथं
इथं पण लावताय ग.
भवनाची डिगी.
सारविली सारविली भवानाची डिगी ग भवानाची डिगी.
सारविली सारविली भवनाची डिगी ग भवनाची डिगी.
काळीला काळीला काना कारंगली ग काना कारंगली.
झाला सगळ्यांचा हार घालून.
काढिली काढिली कना काय रंगोली ग कना काय रंगोली.
काळीली काळीली काना कारंगली ग काना कारंगली.
गाठ नको मारू, असंच टाका.
काढिली काढिली कना काय रंगोली ग कना काय रंगोली.
गातीला गातीला चिरडा काय ग मेटा ग चिरडा काय ग मेटा.
असा एक वाईट लाल फुल असता ना तर आणखी बरा वाटला असता ग. पण देवा काय करायचा तुला?
काय गो मेट ग कड काय गो मेट.
गातीला गातीला चिरडा काय ग मेटा ग चिरडा काय ग मेटा.
घातीला घातीला चिरडा काय गो मेट ग चिरडा काय गो मेट.
गातीला गातीला सोना लुदुरा ग सोना लुदुरा.
घातीला घातीला सोना लुक ग सोना लुदुरवा.
गातीला गातीला सोना लुदुरा ग सोना लुदुरा.
घातीला घातीला सोना लुदुरवा ग सोना लुदुरवा.
हळद कुकू तरी लावा कुणाला. सोडीला सोडीला
हळद कुकू लावायला टाइम आहे, गाणं म्हणताव ना.
दूध गलाया
चला चला आरती करा आता, चला.
सोडिल्या सोडिल्या दुया काही दूध गलाया काही
सोडिल्या सोडिल्या लया काही दूध गलया काही दूध.
अगं तो पाणी वाटणार नाही ग, ती कोयती धुवा हवा आता.
सोडिल्या सोडिल्या लया काही दूध गया, काही दूध.
अगं इथं कोयती देवाला आहे पाणी. इथं बाबा नारळ फोडायला. हो, अगं इथं देवाला हो, इथं पाच
ठेविली भवानाची डिगी ग भवानाची डिगी.
खरा पाणी गेला.
ठेविली ठेविली भवानाची डिगी ग भवानाची डिगी.
तांबे पाणी असले ना, तांबे पाणी याला लई कोयती वाल्या करा.
ठेविली ठेविली भवानाची डिगी ग
पाऊस गेला छत्र्या मस्त मोठा.
ठेविली ठेविली भवानाची डिगी ग भवानाची डिगी.
चंपा
अगं ही साखर क्षमाच्या या.
द्याकडं पुरा झाला की नाही?
पुरा झाला शेवटपर्यंत. मस्त.
हा.
साखर माई आहे ना देवाला द्यायला. अरे हळद कुंकू लावा. एक सासूरसनी गेला कुठे दोघी पण?
अहो विसरली.
ज्योते मयुरी चला.
काय लावा साखर लावताय. मयुरी लाव ग कुंकू आलं.
हे घ्या तुमची साखर जरा शमाच्या
कुठे ठेवायला? झाडं लावली ना नाही.
ठेवायला का खोबऱ्यात
हे ग बाई.
अगं खोबऱ्यात मिक्स करा ठेवा ये.
ही कागदा बांधली.